माझे नाव अमिषा आहे. आनंदाने माझे पाय जमिनीवर नव्हते, कारण आज माझे लग्न होणार होते आणि ते अशा व्यक्तीसोबत होणार होते ज्याला मी आवडत होते, ज्याला मी खूप प्रयत्नांनी मिळवले होते. माझ्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या राजीव आणि माझी ओळख झाली होती जेव्हा मी नोकरीवर जायला सुरुवात केली होती. नोकरी करण्याची मला खूप आवड होती, त्यामुळे मी माझ्या आईवडिलांना सांगितले होते की मला नोकरी करायची आहे. आम्ही फक्त चार बहिणी होतो. माझ्या घरी सगळ्यांचे लग्न झाले होते आणि प्रत्येकजण आपापल्या आनंदी आयुष्यात होता. माझ्या आईवडिलांनी कधी मला काहीच कमी दिले नव्हते. त्यांनी मला नेहमी खूप आनंद दिला आणि माझ्या आवडीसाठी त्यांनी मला नोकरी करण्याची परवानगी दिली. जेव्हा मी नोकरीला जायला लागले तेव्हा मी पाहिले की तिथे एक कर्मचारी काम करतो. त्याचे नाव राजीव होते. हळूहळू आम्ही एकमेकांना आवडायला लागलो. आमच्या दोघांचा पगारही सारखाच होता, कारण त्याने माझ्यापेक्षा दोन महिने आधी नोकरी जॉईन केली होती. मला तिथे नोकरी करताना तीन महिने झाले होते आणि आमची छान मैत्री झाली होती. आम्ही दोघेही एकमेकांना खूप आवडायला लागलो आणि आम्हाला एकमेकांसोबत लग्न करायचे होते. मी राजीवला नेहमी लग्नाबद्दल विचारायचे, कारण मला माहिती होते की माझ्या घरी आता माझ्या लग्नाचा नंबर लागणार होता. राजीव म्हणायचा की त्याच्या घरी अजून दोन भाऊ आहेत, आधी त्यांची लग्न होऊ देत, त्यानंतर मी माझ्या लग्नाबद्दल बोलेल, कारण असे योग्य वाटणार नाही की लहान भाऊ मोठ्या भावांपूर्वी लग्नाबद्दल बोलतो. आणि तसेही मी माझ्या आईचा खूप सुसंस्कृत आणि आज्ञाधारक मुलगा आहे. माझ्या दोन्ही भावांची लग्न सहा महिन्यांनी ठरलेली आहेत. जेव्हा त्यांची लग्न होतील तेव्हा मी माझ्या लग्नाबद्दल बोलेन, तेव्हा माझ्यासाठी योग्य वेळ असेल. राजीवच्या या बोलण्याशी मीही सहमत होते. जेव्हा मी घरी आले तेव्हा मला कळाले की माझे आईवडील माझ्यासाठी स्थळ पाहत होते. मी आईवडिलांना सांगितले की मला सध्या लग्न करायचे नाही आहे. मी अजून काही काळ नोकरी करून माझी आवड पूर्ण करायची आहे. पण माझे आईवडील म्हणाले की आता तुला नोकरी करत तीन महिने झालेत आणि आपण ज्या कुटुंबाला पसंती दिली आहे ते खूप खुले आणि स्वातंत्र्यप्रिय आहेत. त्यांच्या घरी तुला कोणत्याही प्रकारच्या बंधनांना सामोरे जावे लागणार नाही. ते तुला नोकरी करण्याची परवानगी देतील. आईवडिलांची ही गोष्ट ऐकून मला गप्प बसावे लागले, कारण आता मी नोकरीचे कारण देऊ शकत नव्हते. माझे आईवडील सांगत होते की सहा महिन्यांच्या आतच माझे लग्न व्हावे. मी विचार करत होते की सहा महिने काहीतरी मार्गाने पार पडतील आणि राजीवच्या भावांचे लग्न झाल्यावर त्याने त्याच्या कुटुंबासोबत माझ्याबद्दल बोलावे. पण हे शक्य होत नव्हते आणि आम्ही दोघं खूप चिंतेत होतो. एक दिवस मी ऑफिसमधून आल्यावर खूप रडू लागले, कारण माझ्या आईवडिलांनी सांगितले की त्यांनी माझ्या साखरपुड्याची तारीख ठरवली आहे. त्यांनी मला रडताना पाहिले तेव्हा ते खूप काळजीत पडले आणि विचारले की मी का रडत आहे. मी त्यांना सगळे सांगितले, कारण आता मी त्यांच्यापासून काही लपवू शकत नव्हते. ते माझ्या इच्छेविरुद्ध जाऊन माझा साखरपुडा करणार होते. जेव्हा त्यांना सगळे कळाले तेव्हा माझ्या वडिलांनी मला जवळ घेतले आणि म्हणाले की बेटा, जर तू तुझ्या इच्छेविषयी आधीच सांगितले असते तर कदाचित आम्ही या स्थळाचा विचार केला नसता. मी राजीवशी बोलून त्याला सांगितले की माझे वडील त्याला भेटू इच्छितात.
राजीव तयार झाला आणि त्याने माझ्या वडिलांशी बोलून सांगितले की तो सध्या त्याच्या घरी या विषयावर बोलू शकत नाही. राजीवला भेटून आणि त्याच्याबद्दल सगळे जाणून घेतल्यावर माझे वडील खूप आनंदी झाले. पण त्यांनी सांगितले की सध्या त्याचा पगार खूप कमी आहे आणि आम्हाला वाटते की तो तुला या पगारात नीट सांभाळू शकणार नाही. पण मी माझ्या वडिलांना आश्वासन दिले की सगळे ठीक होईल. शेवटी सहा महिने पूर्ण झाले आणि राजीवने त्याच्या आईवडिलांना माझ्याबद्दल सांगितले. तेव्हा त्याच्या कुटुंबाने सांगितले की त्यांनी त्याच्यासाठी आधीच मुलगी ठरवली आहे, मात्र तुम्हाला सांगितले नव्हते. राजीव हे ऐकून प्रचंड रागावला होता. तो आपल्या पालकांवर ओरडू लागला आणि म्हणाला, मी लग्न करणार तर अमिषाचीच करेल. ती मला खूप आवडते. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. त्याची आई म्हणाली, ती मुलगी तुझ्यासोबत नोकरी करते. ती या घराची गृहस्थी चांगल्या प्रकारे सांभाळू शकणार नाही, कारण नोकरी करणाऱ्या मुलींचे मन नेहमी घराबाहेरच असते. राजीवने त्याच्या आईला विश्वास दिला की मी त्यांच्या घराची चांगली काळजी घेईन आणि त्याच्या आईवडिलांचीही आयुष्यभर सेवा करीन. खूप मोठ्या प्रयत्नांनी राजीवच्या पालकांनी आमच्या लग्नासाठी होकार दिला होता. राजीवचे दोन्ही भाऊ त्यांच्या त्यांच्या पत्नीसह वेगळ्या घरांमध्ये शिफ्ट झाले होते, कारण त्यांनी त्यांच्या व्यवसायातून स्वतंत्र घरे बांधली होती. काही दिवसानंतर राजीवचे संपूर्ण कुटुंब माझ्या घरी माझा हात मागण्यासाठी प्रस्ताव घेऊन आले. त्यांच्या घरातल्या सगळ्यांना मी खूप आवडले होते. फक्त त्याच्या आईला असे वाटत होते की मी नोकरी करणारी मुलगी त्यांच्या घराची नीट काळजी घेऊ शकणार नाही. पण हा त्यांचा गैरसमज होता, कारण प्रत्येक नोकरी करणारी मुलगी चुकीची नसते. आज माझ्या लग्नाचा दिवस होता. मी खूप आनंदी होते. राजीवसोबत माझे लग्न होणार होते. मी त्याच्यासोबत माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार होते. वरात मॅरेज हॉलवर आले होते आणि सगळ्या विधी पूर्ण झाल्यानंतर मला विदा करून माझ्या नवऱ्याबरोबर पाठवले जात होते. जेव्हा मी माझ्या सासरी आले तेव्हा मी पाहिले की माझ्या नणंदेने माझे खूप चांगले स्वागत केले होते. माझ्या दोन्ही जावांनीही तिथे हजेरी लावली होती. लग्नाच्या दोन तीन दिवसांनंतर माझ्या दोन्ही जावा त्यांच्या त्यांच्या घरी परत जाणार होत्या. त्या सर्वजण या लग्नामुळे खूप आनंदी होते. जर कुणाचा मूड खराब होता तर ती माझी सासू होती. कशामुळे तिला माझ्याशी काही त्रास होता हे मला कळाले नव्हते. मी माझ्या नवऱ्याला याबद्दल विचारले तेव्हा त्याने सांगितले, तू आईकडे लक्ष देऊ नकोस. तिला फक्त असे वाटते की नोकरी करणाऱ्या मुली घरात लक्ष देऊ शकत नाहीत. पण मला खात्री आहे की तू या घरात सगळ्यांचे मन जिंकशील. मी माझ्या पतीला वचन दिले की मी सगळ्यांची चांगली काळजी घेईल. राजीवसोबत माझ्या लग्नाची पहिली रात्र संपली होती. माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात झाली होती. माझी सासू अजूनही फारशी बोलत नव्हती, पण माझे सासरे खूपच चांगले होते. मी माझ्या सासूला सांगितले होते की घरातले कुठलेही काम करायचे नाही, सगळे घरकाम मीच सांभाळेल. माझे सासरे नेहमी माझ्या सासूला म्हणायचे की बघ, आपली सून किती चांगली आहे, तिने घराची सगळी जबाबदारी सांभाळली आहे, आता तुला दिवसभर काहीच काम करावे लागत नाही. माझ्या सासूला माझ्या या वर्तनामुळे खूप आनंद वाटायचा, पण ती कधीही माझे तोंड भरून स्तुती करायची नाही. माझी नणंद सारा दिवस माझ्यासोबत घरकामात गुंतलेली असायची आणि आम्ही दोघी मिळून सगळी कामे करायचो. माझ्या नवऱ्यालाही घराचे वातावरण आनंदाने भरलेले दिसत होते, त्यामुळे तोही खूप खुश असायचा. राजीवसोबत माझे आयुष्य खूप आनंदात जात होते. माझी एक मैत्रीण होती, निशा, जी माझ्या लग्नालाही आली होती आणि तिने माझे खूप कौतुक केले होते.
एक दिवस निशा माझ्या घरी आली होती आणि तिच्यासोबत तिचा भाऊही आला होता. मी त्याला देखील घरात बोलावले आणि तो माझ्या नवऱ्यासोबत गप्पा मारत बसला, तर निशा माझ्या खोलीत बसली होती. त्याचवेळी माझी नणंद रिंकी देखील तिथे आली आणि निशाला पाहून ती खूप आनंदी झाली. तिने निशाशी खूप छान ओळख वाढवली. निशा मला सांगू लागली की तुझी नणंद खूप छान आहे. आम्ही दोघी बऱ्याच वेळा फिरायला जायचो, पण निशा कधीच तिच्या भावाला सोबत घेऊन आली नव्हती. आज तिचा भाऊ अचानक इथे आलाय हे मला काहीसे खटकले. मात्र मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले आणि माझ्या नणंदेला हाक मारू लागले. रिंकी कदाचित खोलीत काहीतरी काम करत होती. तिला माझी हाक ऐकू येत नव्हती. आम्ही दोघींनी अजून जेवण केले नव्हते, कारण आम्ही बाकी सगळ्यांना खाऊ घातले होते. मी नेहमी रिंकीसोबतच जेवायचे, कारण माझे पती उशिरा घरी यायचे. आज रविवार असल्यामुळे ते घरीच होते. मी रिंकीच्या खोलीत गेले आणि पाहिले की ती मोबाईलमध्ये खूप व्यस्त होती. तिच्या चेहऱ्यावर एक मोठे हसू होते. ती मोबाईलमध्ये काय करत होती हे मला समजले नाही. मी तिच्या खोलीत जाऊन तिला हाक मारली, पण तिने ऐकले नाही. त्या दिवशीपासून मी रिंकीच्या वागणुकीत खूप बदल पाहिला. ती आधीपेक्षा खूप जास्त आनंदी राहू लागली होती. काही दिवसांनंतर पुन्हा निशा आणि तिचा भाऊ आमच्या घरी आले. मी निशाला विचारले, तू नेहमी तुझ्या भावासोबत इथे येतेस का? ती म्हणाली, नाही नाही, मी जेव्हा तुला भेटायला येण्यासाठी म्हणते तेव्हा माझा भाऊ म्हणतो की चल, मी तुला गाडीतून अमिषाच्या घरी सोडतो. त्याच्या मित्राच्या घरी ते जवळच आहे, म्हणून तो मला सोडून जातो. मी म्हटलं, चांगलेच आहे, या निमित्ताने तू लवकर लवकर माझ्या सासरी येतेस. थोडा वेळ मित्राकडे थांबल्यानंतर तिचा भाऊ पुन्हा आमच्या घरी आला. यावेळी माझे पती घरी नव्हते, त्यामुळे मी त्या दोघांना माझ्या खोलीत बसवले. मी लवकरच किचनमध्ये जाऊन निशा आणि तिच्या भावासाठी नाश्ता तयार करू लागले. निशाही माझ्यासोबत नाश्ता बनवायला मदत करू लागली आणि नंतर मी नाश्ता घेऊन माझ्या खोलीत गेली. त्यावेळी मी पाहिले की रिंकीने अचानक तिचे कपडे बदलले होते आणि तिच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक होती. एके दिवशी माझी नणंद मला विचारू लागली होती की तुझ्या मैत्रिणीला आपल्याकडे येऊन आता बरेच दिवस झाले आहेत, तू तिला आपल्या घरी बोलाव. मी तिला म्हटले होते की नाही, मला तिचे इतक्या लवकर लवकर इथे येणे आवडत नाही. ती एकटीच येत नाही, सोबत तिचा भाऊही येतो. नक्की काय झाले? आधी ती कधीच तिच्या भावाला घेऊन येत नव्हती. रिंकी माझ्या या बोलण्यावर शांत झाली, पण तिच्यात बदल मला खूप जाणवत होते. ती सतत मोबाईलमध्ये गुंतलेली असायची. आधी ती माझ्यासोबत घराच्या कामात व्यस्त असायची, पण आता ती जास्त करून तिच्या खोलीत बंद राहायची आणि बाहेर आल्यावरही मोबाईलवर काहीतरी टाईप करत असायची. हो, ती खूप खुश दिसत होती. मी विचार केला की चला, हे तरी बरं आहे, माझी नणंद खुश आहे. आता ती माझ्यासोबतही कमी वेळ घालवू लागली होती. काही दिवस असेच गेले. माझ्या सासरच्यांचे वागणे देखील माझ्यासोबत खूप चांगले झाले होते, कारण त्यांना समजले होते की मी सर्वांची सेवा करते. माझी नणंद कॉलेजमध्ये शिकत होती. आधी ती कधीतरी कॉलेजला जायची, पण आता मी पाहिले की ती नियमितपणे कॉलेजला जाऊ लागली होती. ती खूप छान तयार होऊन कॉलेजला जायची. तिच्या वागण्यातले हे बदल मला खूप विचित्र वाटायला लागले.
एक दोन वेळा मी तिला विचारायचा प्रयत्न केला की तुझ्यात हा बदल का झालाय? तेव्हा ती म्हणाली, वहिनी तू चुकीचा विचार करतेस, माझ्यात काहीच बदल झालेले नाहीत. मी आधी जशी होते तशीच आहे, पण माझ्या मनात काहीतरी वेगळे चालू आहे. माझ्या सासऱ्यांनी अचानक सांगितले की त्यांच्या कुर्त्याच्या खिशातून पाच हजार रुपये चोरी झाले आहेत. माझी सासू घाबरली आणि म्हणाली, घरातल्या घरात कसं काय चोरी होईल? नक्कीच हे पैसे घराबाहेरच कुठेतरी चोरी झाले असतील. सासऱ्यांनी उत्तर दिले, नाही, मला नीट आठवते, मी दुकानातून घरी आलो तेव्हा माझ्या कुर्त्याच्या खिशात पाच हजार रुपये होते आणि मी कुर्ता हँग केला होता. पण आता कुर्ता काढला आणि खिशात हात घातला तेव्हा तिथे एकही रुपया नाही. ही गोष्ट जशी तशी संपली, कारण माझ्या सासूला आणि आम्हा सर्वांनाच असे वाटत होते की माझे सासरे पैसे कुठेतरी ठेवून विसरले असतील किंवा मग घराबाहेर कोणीतरी ते घेतले असतील. पण दोन तीन दिवसांनंतर माझा हा संशयही दूर झाला, कारण माझ्या पतीच्या वॉलेटमधूनही पैसे चोरी झाले होते. माझ्या पतीचे नेहमीचे हेच म्हणणे होते की ते ऑफिसमधून घरी आले तेव्हा त्यांच्या पर्समध्ये वीस हजार रुपये होते, पण आता ते वॉलेट चेक करत आहेत तर त्यात फक्त शंभर रुपयांची नोट होती. आम्ही सर्व घरातील लोक याबद्दल खूपच आश्चर्यचकित होतो की अखेर घरातल्या घरातूनच आमचे पैसे कुठे जात आहेत. माझी नणंदही कुठेतरी हरवलेली वाटत होती. आता आम्हाला आपले पैसे स्वतःच्या घरात खूप जपून ठेवावे लागत होते. एके रात्री अचानक माझ्या पोटात खूप तीव्र वेदना झाल्या आणि बैचैनीमुळे मला झोप लागत नव्हती, म्हणून मी माझ्या खोलीत इकडून तिकडे फिरत होते. मग मी विचार केला की खोलीबाहेर जाऊन चालते. माझ्या पतीची झोप खराब होऊ नये म्हणून मी हळूहळू खोलीचा दरवाजा उघडला आणि अंगणात आले. पण अचानक माझे लक्ष माझ्या नणंदेकडे गेले. हे पाहून माझे होश उडाले की माझ्या नणंदेच्या हातात पैसे होते आणि ती माझ्या सासू सासऱ्यांच्या खोलीतून बाहेर येत होती. रिंकीने जसेच मला बाहेर पाहिले तसे ती खूप घाबरली आणि तिने पैसे तिच्या ओढणीच्या आत लपवले. मी म्हटले की रिंकी, तू यावेळी काय करतेस, झोपली नाहीस अजून? तर ती म्हणाली की वहिनी, मला झोप येत नव्हती, म्हणून मी विचार केला की मी मम्मी पप्पांच्या खोलीत जाऊन थोडा वेळ बसते. मी म्हटले की तुला माहीत आहे की या वेळेत सगळे झोपलेले असतात. तर ती घाबरलेल्या आवाजात म्हणाली की हो, मला वाटले की जसे मी जागे आहे तसेच माझे मम्मी पप्पाही जागे असतील. असे म्हणून ती नजर चुकवून तिच्या खोलीत निघून गेली. आता मला कळाले होते की अखेर घरातले पैसे कोण चोरी करत आहे. मी ठरवले होते की सकाळी मी माझ्या नणंदेची तक्रार सर्वांसमोर नक्कीच करेन आणि तिच्याकडून विचारेन की ती सासू सासऱ्यांच्या खोलीतून पैसे का काढत होती. मी औषध घेऊन झोपले होते. मला सकाळ होण्याची वाट पाहत होती, पण मला माहीत नव्हते की पुढची सकाळ माझ्यासाठी किती धोकादायक ठरणार आहे. मी तर विचार केला होता की मी माझ्या नणंदेचे खोटे सर्वांसमोर आणेल, पण माझ्या नणंदेने उलट माझ्यावरच हल्ला केला होता. कारण सकाळी माझ्या नणंदेने माझ्या सासूसोबत तक्रार केली की रात्री तिने वहिनीला पाहिले की ती तुमच्या खोलीतून पैसे चोरून बाहेर येत होती. कारण सकाळी माझ्या सासूला समजले होते की त्यांच्या पर्समधून पैसे चोरी झाले होते. माझी सासू ही बाब सर्वांसमोर उघड करणार होती. त्याआधी तिने आपल्या मुलीला सांगितले आणि तिने सर्व आरोप माझ्यावर टाकले होते. तिने सांगितले होते की तिने स्वतः मला त्यांच्या खोलीतून बाहेर येताना पाहिले. माझ्या सासूने आपल्या मुलीच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला होता आणि तिने माझ्या पतीकडे माझी तक्रार केली.
सकाळीच घरात एक नवीन गोंधळ सुरू झाला होता. माझी सासू ओरडत होती की ज्या दिवसापासून ही घरात आली आहे त्या दिवसापासून आमच्या घरात पैसे चोरीला जात आहेत. मी माझ्या पतीला सांगत होते की मम्मी खोट्या बोलत आहेत. माझी सासू म्हणाली की रिंकीने स्वतः तुला पाहिले आहे. रात्री तू जागे होतीस आणि आमच्या खोलीचे दार उघडे पाहून तू पैसे चोरी करून निघून गेली होती. मी माझ्या सासूला म्हटले की नाही, रिंकी खोटे बोलत आहे. माझ्या पतीनेही असेच म्हटले की अमिषाला पैसे चोरायची काय गरज आहे, अमिषाकडे आधीच बरेच पैसे असतात. माझी सासू म्हणाली की तू हिला ओळखत नाहीस. अशा मुली जेव्हा नोकऱ्या करतात तेव्हाच त्यांना समाधान मिळते आणि आता तुझी पत्नी नोकरी करत नाही ना, म्हणूनच तिला तुझ्या दिलेल्या पैशांमध्ये समाधान वाटत नसेल, म्हणून तिने चोरी करायला सुरुवात केली. मी रडत रडत म्हणत होते की रिंकी माझ्यावर खोटा आरोप करत आहे, पण माझ्या सासूचे हेच म्हणणे होते की पैसे तूच चोरी करतेस, कारण आमच्या घरात कधीही पैसे चोरी गेले नाहीत. माझे सासरे म्हणाले की सुनबाई, तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. माझ्या नणंदेने खोटे बोलून मला सगळ्यांच्या नजरेत लाजिरवाणे केले होते, पण माझ्या पतीला अजूनही यावर विश्वास बसत नव्हता. हा गोंधळ थांबल्यावर माझे पती ऑफिसला गेले, माझे सासरे दुकानावर गेले आणि माझी सासू होती की मला प्रत्येक गोष्टीतून टोमणे मारत होती की मला नणंदेकडून हे सगळे सहन करावे लागत होते. माझ्या नणंदेवर मला खूप राग येत होता. मी तडक तिच्या खोलीत गेले आणि तिला थेट बोलले. मी म्हटले, मी तुझी तक्रार करणार होती, पण उलट तूच माझ्यावर चोरीचा आरोप केला. मला तुझ्याकडून असे काही कधीच अपेक्षित नव्हते रिंकी. मी तुला कधीही माफ करणार नाही. तू मला माझ्या सासरच्या लोकांच्या नजरेत चुकीचे ठरवले. हे म्हणताना माझ्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले होते. मी रडू लागले होते. रिंकी मला सांत्वन देण्यासाठी जवळ येत होती, पण मी तिला दूर ढकलले आणि म्हटले, माझ्यापासून दूर राहा. मी तुला खूप चांगली समजत होते, माझी बहीण मानत होते, पण मला हे माहीत नव्हते की तू इतकी चालाक आहेस. मी असे म्हणताच रिंकी फुटून फुटून रडू लागली आणि म्हणाली, वहिनी मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. जर मी तुमच्यावर आरोप केला नसता तर तुम्ही माझी तक्रार मम्मी पप्पांशी केली असते. रिंकीचे बोलणे ऐकून मी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहिले. मी म्हटले, म्हणजे तुला माहिती होते की तू हे सगळे मुद्दामच केलेस. मला सांग, तुला तुझ्याच घरात चोरी करण्याची काय गरज होती? रिंकी खूप जोरात रडत होती आणि म्हणाली, वहिनी मी खूप मोठ्या अडचणीत सापडले आहे, कृपया मला माफ करा. मला तुम्हाला हे सगळे सांगायचे नव्हते, पण मला तुमच्याही नजरेत चुकीचे ठरायचे नाही. मी रिंकीला म्हटले, बरं ठीक आहे, मला सांग काय झालंय. तिने मला एक अशी गोष्ट सांगितली जी ऐकून माझे होश उडाले होते. रिंकीने मला सांगितले की ती एका मुलावर प्रेम करत होती. त्याच्या प्रेमात मी एवढी वेडी झाले होते की मला त्याच्याशिवाय काहीच दिसत नव्हते. आधी माझं त्याच्याशी खूप दिवसांपर्यंत मॅसेजवर बोलणं चालू होतं. नंतर हळूहळू आम्ही कॉलवर बोलायला लागलो आणि मग आम्ही एकमेकांना भेटायलाही सुरुवात केली. मी कॉलेजच्या नावाखाली त्याला भेटायला जायची. एके दिवशी त्याने माझ्यासोबत फोटो क्लिक केले आणि म्हणाला की तो हे फोटो त्याच्या बहिणीला दाखवणार आहे. एक दिवस त्याने मला सांगितले होते की नीट तयार होऊन ये, मी तुला माझ्या बहिणीला भेटवणार आहे, जेणेकरून ती आपले लग्न ठरवेल. मी नीट तयार होऊन गेले होते. तो मला एका घरात घेऊन गेला आणि तिथे गेल्यावर त्याने मला ड्रिंक प्यायला दिले. तो म्हणाला, तू हे ड्रिंक पी, माझी बहीण येईलच. मी ड्रिंक प्यायल्यावर जसेच ग्लास टेबलवर ठेवले तितक्यात माझे डोके फिरू लागले आणि माझ्या डोळ्यांसमोर अंधार येऊ लागला.
त्यावेळी मी बेशुद्ध झाले आणि नंतर मला काही आठवत नाही की माझ्यासोबत काय झाले. मला शुद्ध आली तेव्हा मी पाहिले की तिथे कोणीच नव्हते. मला समजत नव्हते की माझ्यासोबत नेमकं काय झालं आहे. मी वारंवार त्याला आवाज देत होते, पण तो मला कुठेच दिसत नव्हता. मी खूप घाबरले होते. मी लवकरात लवकर माझे सामान उचलले आणि तिथून परत आले. त्या दरम्यान तू माहेरी गेली होतीस. मी खोल विचारात बसले होते तेव्हा अचानक माझ्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन आले. मी पाहिले तर त्याच्या नंबरवरून एक व्हिडिओ आला होता. मी व्हिडिओ उघडून पाहिला तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या व्हिडिओमध्ये मी बेशुद्ध पडलेली होते आणि माझ्या अंगावर कपडेही नव्हते. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाचा व्हिडिओ बनवलेला होता. मी तो व्हिडिओ बारकाईने पाहत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. ज्या व्यक्तीवर मी एवढा विश्वास ठेवून भेटायला गेले होते त्याने माझ्याबरोबर हे सगळे केले होते. मी त्याला कॉल केला आणि म्हटले, तू किती नीच माणूस आहेस. मी तर तुला प्रेम करत होते, पण तू माझ्याबरोबर हे चांगले केले नाही. लवकर माझा व्हिडिओ डिलीट कर. तर तो म्हणाला की हा व्हिडिओ डिलीट होणार नाही. जर तू कोणती शहाणपणाची गोष्ट केलीस तर मी हा व्हिडिओ व्हायरल करील आणि तुला माहीत आहे की हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर तुझी किती बदनामी होईल. मी त्याला विचारले, तुला काय करायचे आहे? कृपया माझा व्हिडिओ डिलीट कर. तर तो म्हणाला की त्याला पैशांची गरज आहे, तू मला पैसे देत राहा, मग मी तुझा व्हिडिओ डिलीट करीन. त्या दिवसापासून त्याने मला ब्लॅकमेल करणे सुरू केले. कधी तो मला पाच हजार रुपये मागत होता, कधी वीस हजार रुपये, तर कधी चाळीस हजार रुपये. माझ्याकडे पैसे संपले तेव्हा मी घरातच चोरी करायला सुरुवात केली. शेवटी मी त्याला पैसे कुठून आणून देणार होते? मी कोणालाही हे सांगू शकत नव्हते की मी त्याला भेटायला गेले होते. घरचे माझ्याबद्दल काय विचार करणार होते, ज्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला होता. मी कोणाच्या प्रेमात पडून त्यांच्या विश्वासाला तडा दिला होता. रिंकी म्हणू लागली, एवढे पैसे देऊनही तो अजून मला ब्लॅकमेल करतो आहे. रिंकीचे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू आले. मी तिला सांत्वन देऊ लागले. मी म्हटले, तू काळजी करू नकोस, मी तुझी मदत करेन. सांग तो मुलगा कोण आहे आणि कुठे राहतो. रिंकी पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, वहिनी मला माफ करा. तो मुलगा दुसरा कोणी नसून तुमची मैत्रीण निशाचा भाऊ आहे. तिचे बोलणं ऐकून मी धक्का खाल्ला. मी म्हटले, निशाचा भाऊ तुझ्याबरोबर हे सगळं करतो आहे? तर ती म्हणाली, आम्ही दोघांनी एकमेकांना तुमच्या लग्नाच्या दिवशी पाहिले होते. त्याचवेळी त्याची नजर माझ्यावर पडली आणि तो मला फॉलो करू लागला. हेच कारण होते की तो त्याच्या बहिणीसोबत वारंवार इकडे यायचा आणि आम्ही दोघं चोरी चुपके थोडंफार बोलायचो. याबद्दल ना तुम्हाला कधी कळाले ना तुमच्या मैत्रिणीला. मी रिंकीला म्हटले, रिंकी तू किती मोठी चूक केली आहेस. तू मला हे सांगायला हवे होते. तू उलट माझ्यावरच चोरीचा आरोप केला. रिंकी म्हणू लागली, वहिनी मला माफ करा, प्लीज मला त्या माणसापासून वाचवा. मी म्हटले, बरं ठीक आहे, आता तू त्याला भेटायला जा, मी तुझी मदत करेल. माझ्या सासूचे वागणे माझ्याबरोबर अजिबात चांगले नव्हते, पण आता मी ठरवले होते की मला रिंकीला या दलदलीतून बाहेर काढायची आहे, कारण तो माणूस तिला वारंवार ब्लॅकमेल करत होता. मी पोलिसांना फोन केला होता. रिंकी त्या घरात गेली आणि मी सुद्धा तिथे लपून गेले होते. रिंकीने त्याला पैसे दिले आणि ती रडत म्हणू लागली, आता तरी माझा व्हिडिओ डिलीट कर, मी तुला न जाणे किती पैसे दिले आहेत.
तर तो म्हणाला, असे होणार नाही. मला अजूनही तुझ्याशी बराच व्यवसाय करायचा आहे. खूप पैसे गोळा करायचे आहेत. माझे हेच काम आहे. मी असाच एखाद्या मुलींना फसवतो आणि मग तिचा व्हिडिओ बनवून तिला ब्लॅकमेल करत राहतो. माझी नणंद म्हणाली, तू इतका घाणेरडा माणूस आहेस मला माहीत नव्हते. तू मुलींच्या मजबुरीचा फायदा घेतोस. देव तुला याची शिक्षा नक्कीच देईल. माझ्या नणंदेने असे म्हणताच त्याला राग आला आणि तो माझ्या नणंदेला मारण्यासाठी हात उचलत होता. तेव्हा मी त्याचा हात पकडला. मला पाहून तो चकित झाला. त्याला वाटले होते की रिंकी एकटीच भेटायला आली असेल. मी त्याला म्हटले, बस, खूप झाली तुझी हुशारी, आता ती चालणार नाही. निशाचा भाऊ निखिल जोरात चिडचिड करू लागला. त्याचा मोबाईल त्याच्या खिशात होता. आम्हाला त्याच्या खिशातून मोबाईल काढायचा होता. मी रिंकीला खूण केली आणि मी त्याला जोरात धक्का दिला. तो जमिनीवर कोसळला. तेव्हा मी त्याला घट्ट पकडून ठेवले आणि मी रिंकीला म्हणाले, त्याच्या खिशातून मोबाईल काढ. रिंकी त्याच्या खिशातून मोबाईल काढू लागली. तो खूप हातपाय मारत होता. तो माणूस होता आणि आम्ही दोघी मुली होतो, त्यामुळे त्याला कंट्रोल करणे आमच्यासाठी खूपच कठीण होते. पोलीस अजून आले नव्हते. तो कुठेतरी पळून जाऊ नये म्हणून आम्ही दोघींनी त्याला कसंबसं पकडून ठेवले होते. त्याने आपली ताकद दाखवत आम्हा दोघांना ढकलले. मोबाईल रिंकीच्या हातात लागला होता. तो पटकन रिंकीकडे झेपावला. त्याने रिंकीला पकडले. तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि तिला मारू लागला. मी चारही बाजूला पाहिले की रिंकीला कसे वाचवू. तेव्हा मला तिथे ठेवलेला फुलांचा कुंडा दिसला. तो मी उचलला आणि त्याच्या डोक्यावर मारला. त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तो मोठ्याने ओरडू लागला. मग रिंकीने आणि मी त्याच्या हातातून मोबाईल काढून घेतला. पण तो अजूनही कमजोर झाला नव्हता. त्याने पुन्हा आम्हाला पकडण्याचा प्रयत्न केला. तो आमच्या मागे धावू लागला. तो लगेचच कपाटाकडे गेला आणि तिथून बंदूक काढली. त्याने बंदूक आमच्या दिशेने ताणून म्हणाला, तुम्ही दोघांनी हुशारी करण्याचा प्रयत्न केला तर चांगले होणार नाही. मी तुम्हा दोघांना इथेच मारून टाकेल. तो म्हणू लागला, लवकरच मोबाईल मला द्या, नाहीतर चांगले होणार नाही. आम्ही दोघेही आता असहाय्य होतो. पण मी तरीही त्याला नकार देत म्हणाले की मी मोबाईल तुला देणार नाही. या मोबाईलमध्ये रिंकीचेच नाही तर कितीतरी मुलींचे गुपित आहे. मग त्याने बंदूक माझ्याकडे ताणली आणि तो ट्रिगर दाबणार होता. इतक्यात पोलीस आले आणि पोलिसांनी त्याला बंदुकीसह पकडले. आम्ही पोलिसांना मोबाईल दिला आणि अशा प्रकारे पोलिसांनी आम्हाला वाचवले. पोलिसांसमोर निखिलची सगळी सत्यता उघड झाली. त्याने आपले गुन्हे कबूल केले की तो रिंकीसह कितीतरी मुलींशी असे वागला होता. त्याच्याकडे कोणताच व्यवसाय नव्हता. तो अशा प्रकारे मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून ब्लॅकमेल करत असे. पोलिसांनी त्याला आणि त्याच्या मोबाईलला ताब्यात घेतले. निशाला तिच्या भावाची खरी बाजू समजली. तिला जेव्हा भावाबद्दल समजले तेव्हा तिने त्याला त्याच्या अवस्थेवर सोडून दिले. ती आता त्याचा चेहरा देखील बघायला तयार नव्हती, कारण त्याने अनेक मुलींना पैशांसाठी मजबूर केले होते. रिंकीने घरी आल्यावर सर्वांना सगळं सांगितले. माझ्या सासूबाईंना जेव्हा कळाले की रिंकी इतक्या मोठ्या संकटातून जात होती आणि चोरी करत होती आणि चोरीचा आरोप माझ्यावर ठेवला होता, ज्यामुळे सासूने मला खूप काही सांगितले होते. सासूने माझी माफी मागितली. मी त्यांच्या मुलीची मदत केली होती, त्यामुळे त्या माझ्या उपकाराच्या ऋणात होत्या. अशा प्रकारे माझ्या नणंदेची समस्या सोडवली गेली. माझी नणंद अजूनही माझी ऋणी आहे. आम्ही तिच्यासाठी लग्नाचे नाते ठरवले आहे. कदाचित हे सगळं माझ्या मदतीशिवाय शक्य झाले नसते.
मी सर्व मुलींना हेच सांगू इच्छिते की धैर्य दाखवा आणि स्वतःसाठी उभे राहणे शिका, कारण काही लोक तुमच्या मजबुरीचा फायदा घेतात. त्यांना शिक्षा देणे हे तुमचे काम आहे. म्हणूनच त्यांची धमकी ऐकून मजबूर होऊ नका, तर असं काहीतरी प्लॅन बनवा ज्यामुळे तुम्ही त्यांना कठोर शिक्षा देऊ शकता. माझी नणंद खूपच साधी होती, म्हणून ती निखिलच्या हातात मजबूर होत होती. अशा अनेक मुली आहेत ज्या मुलांवर विश्वास ठेवून त्यांची शिकार होतात. गरजेचे नाही की प्रत्येक व्यक्ती तुमच्यावर खरे प्रेम करतो, म्हणूनच कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. काही दुष्ट लोक असे असतात की प्रेमाच्या नावावर तुम्हाला फसवतात. सावध राहा, आपली काळजी घ्या आणि अत्याचाराविरुद्ध लढा द्या. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.